राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येणं ही दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांची जरी इच्छा असली तरी सुद्धा अजून तरी राष्ट्रवादीचं विलिनीकरण शक्य नसल्याचेच संकेत आज मिळालेत. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमात पक्षाच्या एकत्रीकरणाबाबत दोन्ही बाजूनं काही वक्तव्य झाली, पण तरीसुद्धा तूर्तास हे एकत्रीकरण शक्य नसल्याचं चित्रच समोर आलंय. पाहूयात एक रिपोर्ट.
आषाढीला बहीण भाऊ एकत्र येणार, दोन्ही राष्ट्रवादींची पुन्हा मूठ बांधणार. राष्ट्रवादीच्या युतीला पवारांचा ग्रीन सिग्नल. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन्ही राष्ट्रवादी एक होणार असल्याच्या चर्चा रंगल्या. शरद पवार आणि अजित पवार एकाच व्यासपीठावर येणं, अनेकदा कार्यक्रमांमध्ये दोघांनी संवाद साधणं, अशा घटनांमुळे दोन्ही राष्ट्रवादींची मूठ पुन्हा बांधली जाईल अशी चर्चा आहे. अशातच अमोल मिटकरींनी केलेल्या विधानानं या चर्चेला आणखीनच वाव मिळाला.
दिवसापासून दोन्ही पवार एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे.
ते आम्ही आजचा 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 एकादशीचा दिवस आहे, ते आम्ही पांडुरंगावर सोडलेलं आहे. पांडुरंगाच्या मनात जे असेल ते नक्कीच होणार.
ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच पवार काका पुतण्याच्या मनोमिलनाच्या चर्चाही रंगल्या. मात्र राष्ट्रवादी पुन्हा एक करण्यासाठी पहिली टाळी कोण देणार हा चर्चेचा मुद्दा झालाय. शरद पवारांनी यापूर्वीच या निर्णयाचा चेंडू सुप्रिया सुळेंच्या कोर्टात टोलावलाय. मात्र पक्षातील शेवटच्या कार्यकर्त्यांची इच्छा असेल तरच निर्णय होईल असं सुप्रिया सुळेंनी स्पष्ट केलं.
नाही, एक तर दोन्ही राष्ट्रवादी किंवा कुठल्याही एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणा बरोबर जायचं हा अधिकार संविधानाने प्रत्येकाला दिलेला आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, ह्या चर्चा खरंच कॅमेरावर होत नाही. आणि राजकीय लाईन की काय घ्यायची असते ती दादाला आणि मला, आम्हाला दोघांनाही हा काय खेळ नाही, हा एक गंभीर विषय आहे. तर अर्थातच जेव्हा काही तो निर्णय होईल तो प्रत्येकाला लोकशाही पद्धतीने विचारूनच होईल, कारण का हा काही माझ्या आणि दादाचा विषय एकट्याचा नाही आहे ना.
सुप्रिया सुळेंनी तुर्तास तरी राष्ट्रवादी एक होण्याचे संकेत दिले नाहीयेत, कारण दोन्ही राष्ट्रवादी एक होणं वाटतं तितकं सोपं नाहीये. राष्ट्रवादी पक्ष एक करायचा म्हणजे कोणाला तरी माघार घ्यावी लागेल. मग काका माघार घेऊन भाजपसोबत काम करणार की पुतण्या माघार घेऊन पुन्हा महाविकास आघाडीची घडी बसवणार हा कळीचा मुद्दा आहे. मात्र ज्या फडणवीसांनी राष्ट्रवादी फोडली त्यांना शरद पवारांची साथ मिळण्याची शक्यता कमीच आहे. दुसरीकडे सत्तेला लाथ मारण्याची हिंमत अजित पवारही दाखवणार नाहीत.
माझी आपल्याला विनंती आहे, कधी कधी प्रवक्ते लोक, आमदार लोक त्यांना माहिती नसताना पण बरंच काही सांगायचा प्रयत्न करतात.
फार महत्वाचे प्रश्न विचारले तर सरळ प्रवक्त्यांनी आणि आमदारांनी सगळ्यांनी सांगावं की याबद्दल वरिष्ठ नेते काय ते बोलतील. प्रत्येकाने बोलण्याचं काही कारण नाही, आम्ही बोलायला खंबीर आहे. बाकीचं काय बोलायचं तुम्ही बोला, कारण नसताना वेगळे प्रश्न निर्माण होतील अशा प्रकारचं वक्तव्य कुणाकडनं देखील होता कामा नये.
ते एकत्रित येणार की नाही तेच सांगू शकतात. त्यांनी पूर्णविराम दिला की अजून विचार करतायत तेच सांगू शकतात. यातल्या कुठल्याच गोष्टीवर माझ्याकडे अशी शक्ती नाही की त्यांच्या मनामध्ये शिरून त्यांच्या मनातलं जाणून मी तुमच्यापुढे ठेवू शकेन.
त्यामुळे काका पुतण्या एक होणार, दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा सोबत येणार अशा चर्चा होतच राहतील. मात्र या चर्चा सत्यात उतरवणं तुर्तास तरी दोन्ही पवारांच्या आवाक्यात नाही. Bureau report, N D T V Marathi.